या दिव्याच्या प्रकाशाप्रमाणे तुमचं कर्तृत्व उजळून जाऊ द्या.
उजळून जाऊ द्या. चंद्राला चंदन, देवाला वंदन, भाऊ बहिणीचं प्रेम म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गाईज, रक्षाबंधनच्या आधी मस्तपैकी फोटोशूट सुरू. गाईज, मामा पण आलेत आमच्या आता. Welcome मामा, तुम्ही ब्लॉग मध्ये आल्या आल्या. झाला प्रवास तुमचा?
पाऊस आल्यावर भिजले मामा.
थोडा पाऊस येत होता.
आली.
पाऊस तीन चार ठिकाणी थांबून.
फोटो काढूया रे, मी सगळ्यांबरोबर काढले, ओनली you R left.
काही नाही.
चल फोटो काढ.
चल दिदे, काय विशेष?
Nothing special.
आजचा हा स्पेशल व्हिडिओ रक्षाबंधन आम्ही महाराष्ट्रामध्ये कसं सेलिब्रेट केलं त्यावरचाच आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल. तर भाऊ स्पेशली आटपाडीला आला आहे, तर आम्ही इथंच सेलिब्रेशन करणार आहे. अक्की पण आली आहे, म्हणजे मोठी बहीण पण आली. आम्ही पुरणपोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे, स्पेशली रक्षाबंधन आहे म्हणून. आणि अक्की छान स्वयंपाक करते पुरणपोळ्याचा, म्हणजे आई कशी करायची त्याच पद्धतीने अक्की पण करते. म्हणजे आकीच्या हातचं खाल्लं की आईची आठवण येते. तर आता तिच्या हातचा स्पेशली आजचा स्वयंपाक आहे. तर हे बघा, जी आपली महाराष्ट्राची पुरणपोळीची थाली आहे तसंच आम्ही सर्व काही केलेलं आहे. आणि आज मुली पण आहेत बरोबर.
काय करते मावशी तू पोळे?
तर आता आम्ही ताट बनवतोय पुरण. ॲक्च्युली आजची जी थीम होती ट्रॅडिशनल पद्धतीने आवरायची, ती आमच्या सर्वांचीच होती. म्हणजे मुली पण काष्टा साडी घालणार होत्या, बट टाईम एवढा भेटला नाही, त्यामुळे त्यांनी नंतर प्लॅन त्यांचा चेंज केला. तर आम्ही दोघींनी प्लॅन केला होता तसं ट्रॅडिशनल पद्धतीने आवरायला. मुलींना खूप इंटरेस्ट आहे, गुडिया पण असती तर अजून मजा आली असती. ती नव्हतीच, म्हणजे तिचं आता कॉलेज सुरू झालं त्यामुळे ती काही येऊ शकली नाही. आकीच्या दोन्ही मुली आहेत. आणि आत्ता आम्ही पहिल्यांदा देवासाठी एक ताट रेडी केलं आहे, ते साईडला ठेवलं आहे आणि नंतर आता सगळ्यांसाठी वाढून घेतो आहे. तर ह्या किचनचा जर तुम्हाला किचन टूरचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी माझ्या दुसऱ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. बट मराठीमधून जर तुम्हाला स्पेशली पाहायचं असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करा, मी तो व्हिडिओही अपलोड करेन. आमच्या सर्व किचनपैकी माझं सर्वात आवडीचं किचन म्हणजे हे आहे, कारण इथलं किचन मला खूप आवडतं आणि मला जसं पाहिजे तर तसं त्याच पद्धतीने सर्व काही इथं यांनी करून दिलेलं आहे, त्यामुळे मला आवडतं. इथं काम करताना पण काहीच वाटत नाही.
तर आता ताटं वगैरे रेडी करून झालेली आहेत, तर आम्ही आता जेवण करतोय. तर सगळे बघा आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनुसार आम्ही खाली बसून मस्तपैकी पोट भरून जेवण करणार आहे.
चला.
आणि पुरणपोळी आहे म्हटल्यावर काय आजचा एक वेगळाच बेत आहे. म्हणजे पुरणपोळी आहे, भजी, गुळवणी, झणझणीत येळवणीची आमटी असं हे जेवण केलेलं आहे. तर सर्वजण मिळून आम्ही जेवण करतोय. जेवण झालं की आम्ही राखी बांधणार आहे, कारण दुपारची वेळ झालेली होती. म्हटलं जेवण झाल्यानंतर आपण राखी बांधण्याचा प्रोग्राम करूया निवांतपणे. तर
मावशी थोडी भाकरी दे खालची. तुला चपाती दे.
खरं सांगायचं तर लग्न झाल्यापासून 19 वर्षापासून मी आत्तापर्यंत रक्षाबंधनासाठी आलेले नव्हते. ह्या वर्षी पहिल्यांदाच आले, त्यामुळे त्याचा एक वेगळाच आनंद आहे. नेहमी कसं दरवर्षी आक्की असते इथंच, त्यामुळे आक्की भाऊकडे जाते किंवा भाऊ आक्कीकडे येतो, असं दरवर्षी चाललेलं असतं. लांब बसल्यानंतर कसं की प्रत्येक सणाला आपण येऊ शकत नाही. केरळातून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणाला येणं शक्य होत नाही, कारण मुलांची स्कूल पण असतात त्यामुळे. तर टाईम भेटेल तसं आम्ही फेस्टिवल इथं महाराष्ट्रामध्ये येऊन अटेंड करतो, बट बऱ्याचदा सर्वच फेस्टिवल आम्हाला सेलिब्रेट करता येत नाहीत. तर असाच एक दुसरा फेस्टिवल आहे म्हणजे दिवाळी. आम्ही आत्तापर्यंत एकदासुद्धा महाराष्ट्रामध्ये दिवाळी सेलिब्रेट केलेली नाही आणि कधीतरी दिवाळीला पण आम्ही येणार आहे. म्हणजे ज्यावेळेस दिवाळी महाराष्ट्रामध्ये असते त्यावेळेस केरलामध्ये एक्झाम सुरू असतात मुलांच्या आणि तसं येता पण येत नाही. तर हे बघा, अक्की पहिल्यांदा राखी बांधून घेते आणि अक्कीचं झालं की माझा नंबर. लहानपणी कसं होतं की भाऊसाठी राखी घ्यायची म्हणून ह्या दुकानातून त्या दुकानात ही आवडते का, ती आवडते का, कोणती छान दिसेल असं आम्ही फिरून फिरून बघायचो आणि डबीतली राखी घ्यायचो. मला आठवतंय.
दोघांना दोघींना साड्या दिलेल्या आहेत मामानी.
हे घे, बबलू जा, मामाच्या हातात देते.
केरळची मावशी म्हणून नावच पाडले आता. केरळची मावशी आहे.
हा.
फोटो डबल डबल, कारण की छान यायला पाहिजे म्हणून.
असं आहे का?
आणि मी तो ब्लॉगच काढतोय.
नाही, माझं पण काय पाया पडताना माझं हातात
ती दे की, किती टाक.
ए, ती गिफ्ट त्या मामांच्या हातात द्या.
ते गिफ्ट देताना की.
कोण देतंय?
आणि थोडा.
बहीण भावाचं नातं हे जेवणातल्या
गाईज,
भाऊ इकडे बघ.
मिठासारखं असतं. बघितलं
काय?
हा,
तर दिसतं, नाही तर नसलं की जेवण जात नाही. त्याच पद्धतीने बहीण भावाचं नातंसुद्धा आहे. म्हणजे याच्यामध्ये भांडणही आहे, प्रेमही आहे, गोडवा, आपुलकी अशाच या प्रेमाच्या नात्यासाठी खास रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो आपल्या
या दिव्याच्या प्रकाशाप्रमाणे तुमचं कर्तृत्व
हा हा
उजळून जाऊ द्या.
उजळून जाऊ द्या. इकडे बघ.
ओके.
अरे तिकडे बघ, बहीण तिकडे आहे.
बघ की तर.
आणि आता मोठ्या बहिणीच्या पाया पडा. उलट आहे.
पाया. हे धरा तुम्हाला.
थांबा थांबा थांबा, आधी तोंड गोड करू द्या.
थांब, पेढा तिचा दे स्वप्नील.
तोंड गोड करते. ठीक आहे.
द्या आता आमचं गिफ्ट. पाया पड आधी, पाया पड.
पाया पड, बरोबर आहे. पड.
यशवंत हो, यशस्वी हो, यशस्वी हो. दे.
तू घेतलं का मम्मी पप्पानं? कुणी घेतलं?
मी घेतले माझ्या
हा, ओके,
Thanks bro.
स्वतःच्या पैशाने.
गुड. मग कमवायला लागलं स्वतःच घ्यायचं.
स्वतः घेतले मी.
हे लाव का?
हा, हो हो, तीच म्हटलं रे.
लाव. पहिल्यांदा नामाटी लाव, परत तांदूळ टाक.
ही आमची दुसरी बहीण,
बहिणीकडे बघ.
बरोबर. छोटी बहीण डायलॉग मारते.
हा, तिला आता व्लॉग.
छोटी बहीण, छोटी छोट्या बहिणीसाठी पण आमच्याकडे आहे ड्रेस.
थांब की, थांब की, राखी तर बांधू द्या.
तुमचं अनोखं रक्षाबंधन आहे बरं का.
अजून काय
स्वप्नील, रक्षा करणार का रे आमची?
रक्षा करण्यासाठी आम्ही तत्पर आहे.
हा, मग
तुम्हाला काही संदेह? त्याच्यात संदेह मानण्याची गोष्ट नसावी.
कशी रक्षा करणार सांग?
सगळ्या पद्धतीने रक्षा होईल तुमची,
बर,
कारण स्वप्नील पाटील आहे. किरकोळ समजता काय?
नाही नाही.
भाऊ भाऊ समजतो, भाऊ समजतो.
भाव समजताय ना?
थांब थांब, अरे तोंड गोड करायचं आधी किती घाई याला.
गिफ्ट द्यायची काय.
थांब, फोटो काढू. हा,
व्हिडिओ सुरू आहे.
झालं की? हा, सुरू झाला.
पाया पड गे.
पाय पड स्वप्नील.
मला सारे
हा, आशीर्वाद.
आशीर्वाद.
तर गाईज अशा पद्धत
अशा प्रकारे भावांना व्हिडिओ कॉल्स करणार आहोत आणि त्यांना ओवाळणार आहोत. चल स्वप्नील, कर कर व्हिडिओ कॉल.
मला नाही बघायचं.
पोट दिसतात, पोट उडवतो जरा.
मला अर्धाच दे मावशी, मला अर्धाच दे.
कसं दे?
हा.
थोडा दे बरं मला.
आधीचा दुसरा नंबर काय मावशी इथं?
तर हे बघा, अशा पद्धतीने आम्ही मस्त मजेत गप्पा मारत, गॉसिप करत किंवा मजा मस्ती करत हा रक्षाबंधनाचा सण सेलिब्रेट केला. आणि आता फायनली चकुली काकांना राखी बांधते. तर दरवर्षी गुड्डू बांधते.
गुड्डूचं काम आज मी करते.
लवकर मोठं.
चला तर मग छोटंसं केरळमधलं सेलिब्रेशन दाखवते. आधीला सोनली राखी बांधते. पहिलं कसं सगळेच असायचे, म्हणजे ऋषू होता, गुड्डू होती, पण आता दोघी हॉस्टेल आहेत, त्यामुळे फक्त हे दोघंच आता स्कूलला आहे, त्यामुळे ह्या दोघांनाच हे सेलिब्रेशन अटेंड करता येतं. आणि ह्या वर्षी ते दोघे रक्षाबंधनला येऊ शकले नाहीत. म्हणजे इथं रक्षाबंधनसाठी स्पेशली हॉलिडे वगैरे काहीच नसतं, इथं सुट्टी नसते ॲक्च्युली, त्यामुळे येता येत नव्हतं त्यांना. नेहमी कसं असतं की कधी कधी ऋषू आणि सोनोली घरी येतात किंवा कधी कधी आदी आणि गुड्डू मावशीच्या घरी जातात. असं हे असतं रुटीन ह्यांचं नेहमीचं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.